तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता पटापट सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आतापर्यंत असं आपण पाहतो की आता मीरा ही वेदाला सांगते, बघ तुझ्या आईची इच्छा आहे की तू तुझ्या बाबांबरोबर बोलावं आणि त्यांच्या खोलीत जाऊन राहावं, पण तू ऐकत नाही ना म्हणून तुझी आई रडते. त्याबरोबर आता वेदा म्हणते, आई रडते पण मग आईच्या डोळ्यातलं पडलेलं पाणी मला दिसत का नाही आहे? त्याबरोबर मात्र आता मीराला काय सांगायचं वेदाला हा प्रश्न पडतो, तिला काही उत्तर सुचत नसतं. त्याबरोबर अंबिका म्हणते, थांब मी आहे ना, आणि ती फक्त टिचकी वाजवते. त्याबरोबर वेदाच्या कपाळावर पटपट पाच सहा थेंब पाणी गळतं. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणते, बघितलंस वेदा, तुझी आई किती जोरात रडतीये बघ. त्याबरोबर लगेच वेदा तिची बाहुली उचलते, मोबाईल उचलते, हेडफोन उचलते आणि अथर्वच्या खोलीत जात जायला निघते. त्याबरोबर मीरासुद्धा आता वेदाच्या मागोमाग येते. घरातल्या सगळ्यांनाच वाटतं की वेदा काही अथर्वच्या खोलीत येणार नाही, पण वेदाला तिथे आलेलं पाहून घरातल्या एकूण एकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आनंद कोणालाच झालेला नसतो, पण सगळे आनंद झाला आहे असं भासवतात. त्यानंतर आता वेदा ही मीराला म्हणते की तू सुद्धा माझ्याबरोबर झोप, तर मी इथे थांबेन. त्याबरोबर मात्र आता मीराचा नाईलाज होतो आणि मीराला तिथे थांबावं लागतं. वेदा रात्रीची झोपते, अथर्व आणि मीरा मस्त बसून आईस्क्रीम खातात. त्यानंतर आता मीरा ही वेदा गाढ झोपल्याच्या नंतर, अथर्व झोपल्याच्या नंतर तिच्या खोलीत जाणार असते, पण वेदाने मीराचा हात इतका घट्ट धरून ठेवलेला असतो की मीराला तो हात सोडून जाता येणं शक्य नसतं. त्यामुळे मीरासुद्धा तिथेच झोपते. त्याबरोबर आता मग अथर्व तिथून उठून बाजूला जात असतो, पण वेदाने त्याचासुद्धा हात घट्ट धरलेला असतो, त्यामुळे दोघांनाही हलता येत नाही आणि तिथेच झोपण्याशिवाय दुसरा काही पर्यायही उरत नाही. आता दोघंही रात्रीचं झोपून घेतात. सकाळी मीरा लवकर उठते आणि तिच्या खोलीत तिचं तिचं आवरण्यासाठी निघून जाते. अथर्व आणि वेदा हे दोघंही तिथे तसेच झोपलेले असतात. मीरा ही जाताना त्यांच्या खिडकीवरचे पडदे व्यवस्थित बंद करून जाते, जेणेकरून ऊन आत येऊ नये आणि त्या दोघांनाही लवकर जाग येऊ नये, त्यांची दोघांची झोप पूर्ण व्हावी. अथर्व ज्यावेळेस उठतो त्यावेळेस अगदी त्याला त्याच्या पूर्वीच्या दिवसांची आठवण येऊन जाते. आता पूर्वीचे दिवस म्हणजे ज्यावेळेस अंबिका जिवंत होती त्यावेळेच्या दिवसांची अथर्वला आठवण येते. पूर्वी अशीच वेदा, अथर्व, मीरा, वेदा, अथर्व, अंबिका हे तिघंजणं एकत्र ह्याच खोलीत राहायचे. पण कालांतराने अंबिकाचं निधन झालं आणि मग मात्र ह्या खोलीतलं सगळं चित्रच बदलून गेलं आणि ते सगळं आता अथर्वला आठवत असतं. पण आता मीराच्या परत येण्याने अंबिकाची जी जागा आहे ती भरून निघत चालली आहे, तिची ती पोकळी भरून निघते आणि त्यामुळे ह्या खोलीतलं जे पूर्वीचं चित्र होतं ते सुद्धा पुन्हा मागे दिसायला लागले. तर आता हे सगळं मंजिरीला मात्र बघवत नाही. मंजिरी, माझं या घरावरती इतके वर्ष राज्य चाललं आणि आता ही मीरा मला हिच्या तालावरती नाचवणार, माझ्या घरातल्या गोष्टी ही हिच्या पद्धतीने करून घेणार, या विचाराने आता ती पूर्णपणे त्रासलेली असते. आणि मग आता ती ठरवते की नाही, काहीही झालं तरी मी मीराला माझ्या घरावरती राज्य करू देणार नाही, माझी शक्ती अपुरी पडता कामा नये, मला जे सिद्ध करायचं आहे ते मी करणारच, मग त्यासाठी अगदी मला कोणत्याही परिस्थितीपर्यंत पोहोचावं लागलं तरी माझी हरकत नाही. सगळ्यात आधी आता मला मार्जिरीला भेटायला हवं असा विचार करून ती मार्जिरीकडे येते. पण आता इथे मार्जिरी आणि मंजिरी दोघींमध्ये भांडण होतं. हळूहळू मीराचं सगळं काही चांगलं सुरू आहे आणि तू काय फक्त बघत राहणार आहेस का, तू काहीच हात हलवणार नाही आहेस का, अशीच फक्त आपण मजा बघायची आहे का, असं सगळं आता मार्जिरीला मंजिरी विचारत असते. आता मार्जिरीला राग येतो. मार्जिरी तिचा गळा जोरात आवळते आणि तिला म्हणते, माझ्यासोबत आजपर्यंत ह्या अशा भाषेत कोणीही बोललेलं नाही आहे, विसरू नकोस मी तुझी गुरु आहे असं मंजिरीला सांगते. त्याबरोबर मंजिरी ही मार्जिरीला म्हणत असते, चुकलं माझं मार्जिरी, सोड मला, त्रास होतोय मला, खरंच गळा सोड माझा, मी पुन्हा अशी चूक करणार नाही, पण मला आत्ता सोड मार्जिरी, सोड माझा गळा. त्याबरोबर मार्जिरी लगेचच मंजिरीचा गळा सोडते. मंजिरी म्हणत असते, पण आपल्याला काहीतरी करायला हवंच, नाहीतर जर ती मीरा अशीच यशावर यश यशावर यश मिळवत गेली तर मात्र आपल्या हातात फक्त बघत राहण्याशिवाय दुसरं काही उरणार नाही आणि असं घडू नये असं जर वाटत असेल तर आपल्याला त्या मीराला आत्ताच आळा घालायला हवा. मार्जिरी म्हणते, मी तुला काहीतरी पर्याय सांगेन, त्यासाठी आपल्याला काहीतरी अघोरी विधी करावा लागेल, पूजा पाठ मंत्र पाठ करावा लागेल, त्यानंतरच काहीतरी पर्याय निघू शकेल. मंजिरी म्हणते, जे काही करावं लागेल ते सगळं करायला मी तयार आहे, पण मला माझ्या घरावरचं राज्य सोडायचं नाही आहे आणि जी सिद्धी मला प्राप्त करायची आहे ती सिद्धीसुद्धा मला प्राप्त झाल्याशिवाय थांबायचं नाही आहे. मार्जिरी तिला सांगते की जर तुझा निश्चय अटळ आहे तर मग काहीच हरकत नाही, आपण या सगळ्यावरती नक्की मार्ग नक्की उपाय काढू, पण त्यापर्यंत तुला सगळीकडे अगदी बारीक लक्ष ठेवावं लागेल, तुझ्या चौफेर बारीक लक्ष ठेवावं लागेल. असं काहीच घडू देऊ नकोस की ज्यामध्ये ती मीरा जिंकेल आणि तू हरशील. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणत असते की माझं लक्ष चौफेर आहेच, पण तू सुद्धा लक्ष ठेव माझी मार्जिरी. त्याबरोबर मार्जिरी म्हणते, माझं काम लक्ष ठेवणं नाही तर तुला प्रत्येक वेळेस मदत करणं आहे, लक्ष ठेवून काय घडतंय ते सांगणं तुझं काम आहे. मार्जिरी म्हणते, हो मी ठेवेन सगळं गोष्टींवरती लक्ष आणि देईन तुला प्रत्येक गोष्टीची माहिती, फक्त तू माझ्या पाठीशी थांब. गेल्या वेळेस मला जसं मंदिरात जाता आलं नव्हतं तसं यावेळेस काही होऊ देऊ नकोस. मला मंदिरात परत घरातल्या पूजापाठ इतर सगळ्या कार्यांमध्ये व्यवस्थित सहभाग घेता येऊ देत अशी माझ्या पाठीजवळ शक्ती दे, कारण मी सध्या दादासाहेबांच्या घरातली करती स्त्री आहे. जर मीच एखाद्या कार्यक्रमाला नसेन तर मात्र सगळ्यांना प्रश्न पडतो की हे असं का, सगळेजण मला जाब विचारतील आणि मग मात्र माझ्याकडे काहीच उत्तर नसेल, तर तेवढ्यासाठी माझ्या पाठीशी थांब. त्याबरोबर मार्जरी तिला तथास्तु असं म्हणत असते. तर दुसरीकडे आता अंबिका ही खूपच जास्त खुश असते आणि ती मीराच्या खोलीत आता सोफ्यावरती बसलेली असते. इतक्यात त्या ठिकाणी मीरा येते आणि अंबिकाला म्हणते, अंबिकाताई तुम्ही माझ्या खोलीत सकाळ सकाळ. त्यावर अंबिका म्हणत असते, हो मग आता जर तू तुझ्या खोलीत नाही आहेस तर मग कोणीतरी तुझ्या खोलीत असायला हवं ना, म्हणून मी आले. अर्थात आता वेदाच्या खोलीत. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणते, म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आता अंबिका म्हणते, अगं असं काय करतेस, आता तू अथर्वच्या खोलीत राहायला गेलीस ना, मग आता ही खोली फक्त वेदाची. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणत असते, ही खोली माझी आहे, वेदाची खोली तिच्या बाबांची आहे. त्याबरोबर आता अंबिका ही मीराला समजावून सांगत असते की हे बघ, सध्या तुमच्या दोघांमध्ये फारसं पटत नाही आहे, कारण तू लग्न करताना जे काही केलंस ते अथर्वला आवडलेलं नाही आहे. पण जसं जसं त्यांना पटत जाईल की ती तू घेतलेला निर्णय योग्य होता, तसं तसं ते स्वतःहून तुला स्वीकारतील आणि तुम्हा दोघांमधलं बॉन्ड आणखीन चांगलं होईल आणि तुम्ही आणखीन एकत्र याल. त्याबरोबर मीरा म्हणत असते, तुम्ही खूप पुढचा ताई विचार करताय, एवढं सगळं काहीच घडणार नाही. त्यावर लगेचच अंबिका तिला सांगते, हा माझा विश्वास आहे आणि माझा विश्वास नक्की खरा होईल. मला माझं गट फिलिंग सांगतंय की या घरात तू माझी जागा घेशील आणि सगळं काही व्यवस्थित मॅनेज करशील बघ. त्याबरोबर मीरा म्हणत असते, बघू, खरंच मला कधी तुमची जागा घ्यायला जमेल असं मला स्वतःलाच वाटत नाही. त्यावर अंबिका म्हणत असते, का नाही जमणार तुला, तुला सगळं जमेल. अगं बघ, आत्तापर्यंत अथर्व तुला नजरेवर धरत नव्हते, पण आता काल रात्री तुम्ही दोघांनी एकत्र आईस्क्रीम खाल्लं का? कारण हळूहळू अथर्वला तू चांगली आहेस, तुझ्यात हुशारी आहे हे पटायला लागलं, म्हणूनच ते तुझ्याबरोबर वेळ घालवतात ना. मग त्याबरोबर मीरा म्हणत असते की काल रात्री त्यांनी मला आईस्क्रीम दिलं होतं, त्याच्या पाठी कारण होतं ते म्हणजे मी वेदाला त्यांच्या खोलीत पाठवून दिलं यासाठी, तिला मनवलं यासाठी. त्याबरोबर अंबिका तिला समजावून सांगते, अगं हो, पण शेवटी तुमच्यामध्ये काहीतरी चांगलं झालं ना, काहीतरी पॉझिटिव्ह झालं. आता मीरा म्हणते, जाऊ देत ना, मला जाऊ द्या, आवरायचं आहे अजून, त्याच्यानंतर खाली जायचं आहे, सगळ्यांच्या ब्रेकफास्टची तयारी करायची आहे. वेदाचे बाबा ऑफिसला जाण्या अगोदर त्यांना कॉफी, टिफिन सगळं काही द्यायचं आहे. त्याबरोबर लगेचच आता अंबिका म्हणते, हो हो तू जा, मला काय, मला कुठल्याही वस्तुकांना स्पर्श करता येत नाही, त्यामुळे उगाचच्या उगाच मी बडबडत राहीन, तुझा वेळ मौल्यवान आहे, तो वाया जायला नको. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणते की तसं नव्हतं मला बोलायचं अंबिकाताई, अहो पण खरंच वेळ वाया जातोय. त्याबरोबर आता अंबिका तिला म्हणते, अगं मग मी तरी कुठे तुला खोटं म्हणते, तूच खरंच जा आणि आवर, मी इथे तुझ्याच खोलीमध्ये बसून राहणार आहे. त्याबरोबर लगेचच आता मीरा म्हणते, चालेल तुम्ही बसा निवांत, तुम्हाला माझी काहीच मदत लागणार आहे, उलट मलाच तुमची प्रत्येक वेळेस मदत लागते, असं म्हणत मीरा तिकडनं आता किचनमध्ये निघून जाते. त्यानंतर ती आता अथर्वसाठी कॉफी घेऊन वरती आलेली असते. आता हळूहळू अथर्व आणि मीरा ह्या दोघांमधला बॉन्ड वेदामुळे चांगला स्ट्रॉंग होत चाललेला असतो आणि मीराच्या येण्याने वेदाच्या चेहऱ्यावरचं जुनं हसूसुद्धा परत येत चाललेलं असतं. अथर्व वेदा च्या बाबतीत मीराला सांगत असतो, जेव्हा अंबिकाचा मृत्यू झाला अगदी त्या दिवसापासून वेदाने माझ्याशी बोलणं बंद केलं होतं. कारण त्या दिवशी जेव्हा अंबिका जळत होती आपल्याच फार्म हाऊसवरती तेव्हा मी तिला वाचवू शकलो नव्हतो. वेदा धावत तिकडे चालली होती, मी तिचा हात पकडून तिला थांबवलं होतं. त्यामुळे तिला असंच वाटत राहिलंय की तिच्या आईचा मृत्यू माझ्यामुळे झाला. त्यावर लगेचच मीरा म्हणते, पण असं तिला का वाटतं? तिने विचार नाहीच केला का या गोष्टीवर कधी? त्याबरोबर अथर्व म्हणतो, तिला असं वाटलं कारण ज्या दिवशी अंबिकाचा मृत्यू झाला, अंबिका त्या बंगल्यात जळाली, त्या दिवशीच माझं आणि अंबिकाचं एका छोट्याशा विषयावरून भांडण झालं होतं आणि अनफॉर्च्युनेटली ते वेदाने बघितलं होतं. वेदाच्या मनात हीच गोष्ट राहिली की माझ्या आईचं आणि बाबाचं भांडण झालं होतं आणि म्हणून माझ्या आईने स्वतःला जाळून घेतलं आणि म्हणून मी तिला वाचवलं नाही. पण तसं खरंच काही घडलं नव्हतं. त्या दिवशी आमचं भांडण झालं होतं. त्यानंतर अंबिका त्या बंगल्यावर गेली होती आणि तिने स्वतःहून मला तिकडे बोलवून घेतलं होतं. पण मी तिथे पोहोचण्या अगोदरच तो पूर्ण बंगला जळायला सुरुवात झाली होती. अंबिकाला वाचवण्यासाठी आत जायला मला कुठूनच जागा शिल्लक राहिली नव्हती आणि म्हणून म्हणून मी अंबिकाला वाचवू शकलो नाही. तर आता अनन्या ही अथर्व आणि मीराला एकत्र बघते आणि तिलासुद्धा खूप बरं वाटतं. ती विचार करते, हळूहळू माझ्या भावाचं आयुष्य मार्गी लागत चाललंय. आत्तापर्यंत अंबिका वहिनी वारल्यानंतर दादा कुठल्याच बाई माणसाबरोबर व्यवस्थित बोलला नव्हता, पण आता अंबिका वहिनी गेल्यानंतर मीरा वहिनी त्याच्या आयुष्यात आली. हळूहळू का होईना पण आता तो मीरा वहिनीबरोबर चांगलं स्टेबल होतोय. ती देवाला प्रार्थना करते, माझा अथर्व दादा असाच कायम सुखी राहू दे, आनंदी राहू दे. आणि आता तिच्या चेहऱ्यावर आपसुकच एक हसू आलेलं असतं. तोपर्यंत आता मीरा ही अथर्वला कॉफी देऊन त्याच्या रूमच्या बाहेर आलेली असते. त्याबरोबर आता ती अनन्याला असे एकटीलाच हसताना पाहते आणि विचारते, अनन्याताई काय हो, तुम्ही या अशा एकट्याच एकटक बघून का हसताय वेड्यासारख्या? त्यावर अनन्या तिला काही सांगत नाही, असंच सहजच असं एवढं फक्त बोलते आणि तिकडनं निघते. त्याबरोबर दादासाहेबसुद्धा आता मीरावरती खुश असतात. मीरामुळे घरात जे काही चांगले बदल होत चाललेले असतात ते बघून ते खुश असतात. दादासाहेब म्हणत असतात, ज्यावेळेस अंबिका या घरात होती ना मीरा, त्यावेळेस हे घर बोलायचं, ह्या घरातली प्रत्येक वस्तू, ह्या घरातली प्रत्येक गोष्ट अगदी तिच्याप्रमाणे होती, म्हणजे तिला हवं तसंच. आणि आज अंबिका गेल्यानंतर ह्या घराची सगळी रया निघून गेली होती, पण जेव्हापासून तू या घरात आली आहेस तेव्हापासून हळूहळू या घराची रया परत आली आहे. आता वेदाचं सुद्धा बघ ना, सगळं कसं तिचं चांगलं सुरू आहे. ज्यावेळेस अंबिकाचा मृत्यू झाला त्यावेळेस ती पूर्णपणे कोलमडून गेली होती, अर्थात तिची आई तिच्यापासून दुरावली होती. पण आता तुझ्या येण्यामुळे हळूहळू तिच्या मनातली तिच्या आईची जी जागा होती ती भरून निघाली आणि हळूहळू आता वेदा बाकीच्या इतर मुलांप्रमाणे नॉर्मल वागू लागली. खरंच तुला आणण्याचा या घरामध्ये माझा जो निर्णय होता तो अतिशय योग्य होता, हे मला तू अगदी प्रत्येक पावला पावलावरती जाणीव करून देत आहेस. तर आता इथे हळूहळू अथर्व आणि वेदा यांचा बॉन्ड तर स्ट्रॉंग झालेला असतोच, पण त्याबरोबर अथर्व आणि मीरा यांचंसुद्धा बॉन्ड स्ट्रॉंग होत चाललेला असतो. तर हे सगळं बघून मंजिरीला मात्र खूप जास्त राग येत असतो, तिला त्रागा होत असतो. तिला कळत नसतं की आपण काय करावं, कसा आपल्याला मीराला त्रास देता येईल. मीराला त्रास देण्यासाठी मंजिरी लपून छपून बऱ्याच गोष्टी करत असते, पण मीराला हे माहीत नाही आहे की हे सगळं काही मंजिरी करते. तिला मात्र हे एवढंच वाटतंय की ह्या सगळ्यामागे मायाचा हात आहे आणि नर्मदा आत्या, त्याचबरोबर दामोदर मामा आणि अजितचा हात आहे. पण ज्यावेळेस मीराला हे कळेल की या सगळ्यामागे मंजिरी आहे, त्यावेळेस काय घडेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. तर आता आपण पुढे पाहतो की मंजिरी ही मायाकडे आलेली असते आणि ती मायाला सांगत असते की हे बघ माया, काहीही झालं, अगदी काहीही, इकडचं जग तिकडे झालं तरीसुद्धा आता अथर्व आणि वेदा हे वेगळे झालेच पाहिजे. पुन्हा ते दोघं जर एकत्र आले तर मात्र आपल्याला पुढे सगळं अवघड होऊन बसेल, कारण जर अथर्व आणि वेदा एकत्र आले तर त्या मीराला त्यांच्या गटात सामील व्हायला फार वेळ लागणार नाही, कारण ती वेदा आणि ती मीरा आधीच एका गटात आहेत. त्यामुळे आपल्याला काहीही करून काहीही करून त्या दोघांना लांब ठेवावं लागेल. अथर्व आणि वेदा हे दोघं जर फक्त एकमेकापासून लांब असतील ना तर ह्या घराचं घरपण परत कधीच येणार नाही, ह्या घरातलं ते सुख समाधान शांती परत येणार नाही आणि आपल्याला ते परत आलेलं नको आहे. तेव्हाच मला माझी जी शक्ती आहे अपूर्ण ती मिळेल, कारण तेव्हाच मला प्रत्येकाची वेगवेगळी ताकद काढून घेता येईल. त्याबरोबर माया म्हणत असते, तुम्ही काळजी करू नका मॅडम, मी आहे ना, मी सगळं व्यवस्थित मॅनेज करते, मी अथर्व आणि वेदा यांना एक होऊ काही देत नाही. त्यानंतर आता मंजिरी तिकडनं गेलेली असते. तर आता इथे माया ही म्हणायला लागते, अरे कसं करू मी हे सगळं, माझ्याकडे काही जादूची कांडी आहे का? कांडी फिरवली आणि लगेच वेदा आणि अथर्वला एकमेकापासून वेगळं केलं. त्याबरोबर आता मंजिरीने मायाच्या मनातलं अगदी चोख ओळखलेलं असतं आणि ती तिला म्हणते, तुझ्याकडे जादूची कांडी नसेलही पण ती जादूची कांडी शोधून काढ. वेदाच्या मनातली तुझ्याबद्दलची भीती ही तुझी जादूची कांडी आहे, त्यामुळे वेदाला पुन्हा घाबरव किंवा काहीही कर, पण काहीही करून ते दोघं एकमेकाच्या सोबत येता कामा नये याची काळजी घे. त्यावर आता माया म्हणत असते, आता तिला घाबरवणं माझ्यासाठी सोपं उरलेलं नाही आहे, कारण सतत ती मीरा तिच्या मागे पुढे असते आणि त्यामुळे मला काही ती मुलगी भेटत नाही. त्याबरोबर मंजिरी तिला रागात तिचा हात पिरगाळून सांगते, मला नाही ऐकण्याची सवय नाही, तू विसरलीस का माया? त्याबरोबर माया म्हणते, मॅडम सॉरी, प्लीज माझा हात सोडा मॅडम प्लीज. हे बघा, तुम्ही जे सांगितलंयत ना ते मला व्यवस्थित कळलं आहे आणि मी माझं काम व्यवस्थित पूर्णसुद्धा करेन. काहीही झालं, अगदी काहीही, तरीसुद्धा मी अथर्व आणि वेदाला एक होऊ देणार नाही खरंच. त्याबरोबर मंजिरी म्हणते, ठीक आहे, यावेळेस तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवते, पण जर पुन्हा गेल्या वेळेसारखं झालं तर? चित्र जळालं नव्हतं तसंच जर आता यावेळेस अथर्व आणि वेदा वेगळे नाही झाले तर काय करू मी तुझं, तेही मला आत्ताच सांग. त्यावर लगेचच आता मायाला आठवतं गेल्या वेळेस मंजिरीने तिला वेताच्या छडीने किती मारलं होतं ते, त्यामुळे ती आता म्हणते की नाही नाही, आता मला कशाचीही गरज नाही, आता मी मला सांगितलेलं काम अगदी चोख आणि व्यवस्थित पूर्ण करेन. त्यानंतर आता माया त्या ठिकाणून निघून जाते. तर आता आपण पुढे पाहतो की इथे हळूहळू अथर्व हा मीराला प्रत्येक गोष्ट सांगायला लागतो. मग अगदी त्याच्या ऑफिसमधले असू दे किंवा इतर कुठली घडलेली घटना असू दे, तो मीराला सांगायला लागतो. आता मीराने घरात सगळ्यांसाठी जेवण बनवलेलं असतं, कारण त्या दिवशी पिर्या हा सुट्टीवरती असतो. दादासाहेबांनी मीराला जबाबदारी सोपवलेली असते सर्व स्वयंपाक बनवण्याची. त्यात दादासाहेबांचे काही मित्रसुद्धा पाहुणे येणार असतात. मीरा सर्व अगदी स्वयंपाक छान बनवते, सादर संगीत. पण आता तो स्वयंपाक नर्मदा आत्या मुद्दामून खराब करते आणि मीरा ही गोष्ट स्वतःहून बघते. मीरा ही गोष्ट बघते आणि नर्मदा आत्याने ज्या हातांनी त्या जेवणात जास्तीचं मीठ घातलं होतं त्याच हातांना असं बेडवरती जोरात ढकलून बांधून घेते आणि मग नर्मदा आत्याच्या तोंडात वरून मीठ टाकत असते आणि नर्मदा आत्यांना ते मीठ खायला लावत असते. त्याबरोबर नर्मदा आत्याला मात्र ते मीठ काही खायला होत नसतं, तिला खूप जोरात त्रास होत असतो, पण मीरा तिचं काहीच ऐकत नाही. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.